Namaste, welcome back to my channel. मी उमा तुमचं उमाज किचनमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. मी येथे रेसिपी बनवण्यासाठी एक वाटी रवा घेतलेला आहे, एक कांदा आणि एक टोमॅटो घेतला. आता हा रवा पूर्ण एक वाटी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे टाकून घेतले. आता हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घ्यायचं आहे. मी येथे दोन चम्मच हे दही टाकून घेतले. दही ज्या वाटीने घेतली त्या वाटीने मी अर्धी वाटी येथे पाणी टाकले. येथे बारीक रवा, जाड रवा कोणताही चाला, हे सर्व आपल्याला बारीक असं या पद्धतीनुसार करून घ्यायचं आहे. रवा आणि दही हे बारीक करून घेतलेले आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. या नाश्त्याच्या रेसिपीसाठी कोणताही रवा चालेल, बारीक असो किंवा मोठा, कारण की आपल्याला ते मिक्सरच्या भांड्यामधूनच बारीक करून घ्यायचं असल्यामुळे मोठाही रवा आपल्याला चालेल. आता हे सर्व बारीक करून घेतलेले आपण या बाउलमध्ये काढून घेऊया. आपण बारीक करून घेतलेल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं शिल्लक दहीचं आणि रव्याचं बॅटर हे थोडं शिल्लक असल्यामुळे मी त्यामध्ये अर्धा ग्लास हे पाणी टाकले आणि फिरवून घेऊन मी पुन्हा चांगलं व्यवस्थित असे मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून मी यामध्ये टाकून घेतले. हे सर्व आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजेच रव्याचे गाठे हे चांगले फोडून घ्यायचं आहे. आता यामध्ये चवीनुसार म्हणजे अर्धा चम्मच मी येथे मीठ टाकून घेतले. आता यामध्ये एक टोमॅटो आणि एक कांदा बारीक कापून घेतलेला यामध्ये संपूर्ण टाकायचा आहे. टोमॅटो मोठा चिरलेला असला तरी चालेल आणि कांदा मोठा चिरलेला असला तरी चालेल, कारण की आपल्याला हे मिक्स करून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या बॅटरची कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट होईल. कांदा आणि टोमॅटो बरोबर येथे मी तीन हिरव्या मिरच्या बारीक कट करून येथे मी टाकून घेतले. आता हे चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं आपण आता मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये पाव चम्मच हे खाण्याचा सोडा टाकून घेऊया आणि पुन्हा एकदा आपण चांगलं असं मिक्स करून घेऊया. आता हे सर्व पुन्हा एकदा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. थोडंसं असं बारीक करून घेऊयात, फार जास्त याला बारीक पण करायचं नाही. मी या पद्धतीनुसार हे बारीक करून घेतले. आता हे सर्व आपण पुन्हा एकदा बाउलमध्ये काढून घेऊया.
कांदा टोमॅटो यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून अशा पद्धतीने बारीक केल्याने आपल्याला चांगले असे डोसेही बनवता येतात. कुठेही कांदा आणि टोमॅटो फार जास्त मोठेही दिसत नाहीत. आता यामध्ये मी थोडीशी फ्रेश कोथिंबीर बारीक चिरून यामध्ये मी टाकून घेतले. त्याचबरोबर तुम्ही यामध्ये चिली फ्लेक्स, काकडी, गाजर, पालेभाज्या तुम्ही यामध्ये टाकू शकता. फक्त की खूप बारीक चिरून यामध्ये टाकायचे, म्हणजे हे चांगले असे आपल्याला याचे डोसे बनवता येतात. गॅसवर मी पॅन ठेवलेला आहे. पॅनवर थोडंसं असं तेल मी सर्वत्र पसरून घेतले. पॅन हे गरम झालं तर गॅसची फ्लेम हे मीडियम ठेवायची आणि थोडंसं असं बॅटर या पद्धतीनुसार हे पसरून घ्यायचं आणि जमेल तितका याला गोलाकार असा आकार द्यायचा. टोमॅटो आणि कांदा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकल्याने याला कलरही खूप छान असे दिसतात. मस्त असं गोलाकार याला आपण पसरून घेतलेला आहे आणि रवा चांगला हा शिजण्यासाठी यावर आपण झाकण हे ठेवून घ्यायचं आहे आणि दोन मिनटं हे वाट पाहायचं आहे. दोन मिनटं हे झालेले आहे. आता याच्यावरचे मी झाकण हे काढते. आता तुम्ही पाहू शकता वरची बाजू हे सुकलेली आहे. रवा हा छान असा फुललेला आहे. वरची बाजू पलटी करून आपण हे पलटी करून घेणार आहोत. दुसरी बाजू देखील आपण मस्त अशी भाजून घेणार आहोत. अशा प्रकारे दोन्ही साईडनी टोमॅटो उत्तपा हा भाजून मस्त असा घ्यायचा. खूप क्रिस्पी अशी रेसिपी बनवून तयार होते. वरून थोडंसं असं तेल आपण टाकून घेऊयात आणि तेल टाकल्यानंतर तेल हे सर्वत्र एका साईडनी पसरून घेऊया. रेस्टॉरंटमध्ये आपण टोमॅटो उत्तपा खातो, खूप छान मस्त अशी लागते, पण घरी बनवायला जातो तसा हवा तसा आपल्याला बनवता येत नाही. तर अशा सोप्या पद्धतीनुसार तुम्ही बनवलात तर हे टोमॅटो उत्तपा खूप अशी टेस्टी पण होईल आणि तुम्हा सर्वांना खूप जास्त आवडेलसुद्धा. हलकी फुलकी मस्त अशी कुरकुरीत टोमॅटो उत्तपाची रेसिपी खूप टेस्टी लागते. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असल्यास तर एक लाईक नक्की करा, कमेंट कळवायला विसरू नका. तर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण नवीन आणि इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. खात राहा, मस्त राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमची काळजी घेत राहा. धन्यवाद.